मित्रांनो, बा आज आपल्याकडं या गाड्या आलेल्या आहेत सिस्टीम्स टाकण्यासाठी. तर या गाडीचं काम चालू आहे आपल्याला, तुम्हाला दाखवतो मी.
अरे, जोपर्यंत आपला झापूक झुपूक डायलॉग साऊंड वर वाजत नाही ना, तोपर्यंत सिस्टीम चालू होत नाही.
वगैरे चाललेली आहे. तर सूरज वगैरे फिटिंग वगैरे करताय.
लय हवा आहे आपली सिस्टीम वर.
आवाज कमी कर रे. शेट, कुठून आले तुम्ही?
खेळलं तुमचं.
कुठून?
खेळलं खेळलं.
खडला.
हा.
कस काय क्वालिटी, आवाज वगैरे येत आहे का?
नंबर तुमच्या क्वालिटी.
तर चला मित्रांनो, आता दुसऱ्या गाडीचं पण फिटिंग चाललेली आहे. त्या गाडीची पण फिटिंग दाखवतो तुम्हाला मी, कशा प्रकारे फिटिंग वगैरे झाली आपली. हा आमचा कार्यकर्ता इथे फिटिंग वगैरे करताय. गाडीत काय आपल्या जागा नाही आहे, त्याच्यामुळं आपण हे उपर वगैरे इथं ठेवलेलं आहे. दादाची आपल्या फिटिंग वगैरे पण झालेली आहे.
AUX mode.
भाऊ, कुठून आले तुम्ही?
खडांगळी.
खडांगळी. दादा आपली खडांगळीवरून आलेले आहे.
Bluetooth mode.
तर त्या गाडीसाठी आपण हे टाकलंय 2.2चं सेटअप. पहा, आता मी तुम्हाला आवाज वगैरे दाखवतो. भाऊ, लावा. मित्रांनो, आता आवाज बघा आपला कस काय वाजतोय त्यांचा. आपले गणपती बाप्पा इथं बसले, विठ्ठल रुक्माई इथं बसलेली आहे. रोशन, आवाज दे. मित्रांनो, हे आपलं दुकान आहे, तर एक वेळ अवश्य भेट द्या. तर आता आपली दुसरी पण तिसरी गाडी आहे इथं. कॅरीला पण सिस्टीम टाकायची आपल्याला तिथं, तिला पण आपल्याला 2.2चा सेटअप वगैरे टाकायचा आहे. तर ह्या गाड्या झाल्या आता. या गाडीचा नंबर आहे, या गाडीत टाकून घेऊ आपण हे. तर मित्रांनो, तुम्हाला जोधपुरी गोंडे वगैरे जर पाहिजे ना असेल तर येऊ शकता तुम्ही. फुल क्वालिटी माल आहे, स्टॉक वगैरे भरपूर आहे आपल्याकडे. हवा इथं 10 इंची बेड सेटअपचं काम चालू आहे भरायचं. तर इथं आपल्या बेड वगैरे, स्पीकरचा स्टॉक वगैरे. मित्रांनो, एक वेळ अवश्य भेट द्या.